ओम साईराम. मागील भागामध्ये आपण राजविता यांचे अनुभव ऐकले, त्यांचा अनुभव आपण ऐकला. जय साईराम.
जय साईराम. आता अनुभव मी सांगते. माझं नाईन्टीन एटी सिक्समध्ये लग्न झालं. नाईन्टी वनमध्ये मला मुलगा झाला आणि आम्ही एका फ्लॅटमध्ये राहत होतो आणि चौदा वर्ष आम्ही त्या फ्लॅटमध्ये राहिलो. स्वतःचा फ्लॅट घेतलेला, पण तिकडे पुष्कळ अडचणी यायला लागले, आजार व्हायला लागले, म्हणजे खूप घटना, वाईट वाईट घटना घडू लागल्या आणि आम्ही तो फ्लॅट विकायला काढला. विकायला काढल्यावर बा तो कोणी घेत नव्हता, कारण तो क्रॉस होता, वाकडा होता, तिरकस, त्यामुळे कोणी राह घ्यायला तयार. असे किती तीस लोक येऊन बघून गेली. मला टेन्शन आलं, कारण माझ्या मिस्टरची त्या घरात आल्याबरोबर त्याची फॅक्टरी गेली, डेमोलिश झाली, सात आठ लाखाचं नुकसान झालं आणि आमच्यावर मोठं प्रॉब्लेम आलं. तर काय करायचं कळेना. फ्लॅट पण आता मला त्याचे इन्स्टॉलमेंट राहिले होते आणि मी मग एक दिवस मला तेव्हा माझी बाबाची नवी नवी भक्ती आणि मी ती शिर्डीहून जेव्हा पहिल्यांदाच घेतली, अनुभवात सांगितलेलं बघ, मी प्रीमियर यानीमध्ये गेली तेव्हा मी बाबाची मोठी मूर्ती आणलेली आणि ती घरात ठेवलेली. मला असं झालं की एवढं मी बाबाला रात्रीचे रात्रीच्या वेळी बाबाला उचललं आणि डोक्यावर धरलं आणि घसाघसा रडली, बाबा आता आमचा फ्लॅट जातोय, मुलाला नाव दिलंय, उद्या फ्लॅट ऑक्शनला जातोय असं त्याचं पेपरमध्ये नाव येतं आणि त्याच्यामध्ये जर ते ऑक्शनला जातं म्हणालं तर किती वाईट वाटणार. बाबा आता तू तुम्हीच मला सांभाळा, यावेळी तुम्हीच मला आणि कोणी दुसरं नाही आहे. आणि अचानक एक मुंबईहून बाई आली आणि टीचर होती ती, तिने आमचा तो फ्लॅट घेतला आणि आम्हाला सुटका करून दिली. आणि नंतर आम्ही असं किती वर्ष आम्ही भाड्याने, किती कुठे कुठे पाच वर्ष, कुठे दहा वर्ष असं भाड्याने घर फिरत राहिलो राहिलो. आता किती वर्ष म्हणून आम्ही भाड्याने राहिला. मी बाबा म्हटलं आता किती वर्ष आम्ही असं फिरत राहणार. आणि अशी मी आठ घरं फिरली, आठ घरं. आणि नेमकं मुलगा माझा दोहा कटरला जाण्यासाठी सिलेक्ट झाला. आता कुठे एक जागा घेणार म्हटलं तर हातात पैसे पाहिजे, पैसे नसताना का कोणी जागा देणार नाही. तर मग मुलगा माझा जिंकला तिकडे, बाबानेच त्याला जिंकवलं आणि त्याला चार लाख भेटले. आता मी कोणालाही तोंड विचारू विचारू शकते, तोंड घालू शकते कुठे जागा आहे का म्हणून. मी माझ्या मुलाला सांगितलं आम्ही ह्या पैशाची कुठे जागा बघूया. मी शिरोडा माझ्या आई वडिलांचं गाव आहे, तिकडे मी सुभाष शिरोडकर मिनिस्टर आहे, त्यांना मी म्हटलं की भाऊ आम्हाला जागा नाही आहे, घर नाही आम्हाला, तेव्हा कुठे एक छोटी जागा भेटते तर बघ. तर त्याने मला एक संदीप प्रभुगावकर म्हणून गावात आहे मोठे, त्यांची पुष्कळ अर्धा गाव शिरोडा त्यांचं आहे, देऊळ आहे, तर त्यांच्याकडे मला पाठवलं आणि त्यांना मी सांगितलं, माझ्याकडे चार लाख होते ना, त्याने त्याप्रमाणे मी गेली आणि सांगितलं. तर ते म्हणाले एक दोन दिवसात ये. आणि त्याने मला दोन तीन जागा दाखवल्या आणि शेवटी मग त्याने आपल्या घराच्याच बाजूला मला एक जागा दाखवली, तीच घ्या म्हणून. तर मग झालं ते जागेचं सगळं फायनल झालं. आम्हाला ती पसंत पण पडली, छान होती, म्हणजे बाबाला आवडली ती जागा, मी कोणी नाही, बाबांनी ती पसंत केली. का समोर झरा आहे, पाठीमागे पाणी, सगळं म्हणजे सुंदर विष्णूचं जसं वा नारायण वसतो ना पाण्यावरती विष्णू बसतात तशी ती जागा आहे. मला आवडली, बाबासाठी तर मला पुष्कळ आवडली. आणि मग दोन दिवसांनी मी त्यांना ज्यांनी जागा दाखवली त्यांना मी ते चार लाख घेऊन गेले. तर त्यांनी मला प्रश्न केला, मी म्हटलं आमच्याकडे एवढेच पैसे आहे, आणखी जर जागेचे जास्त होतात तर ते आम्ही नंतर हळूहळू करून थोडे थोडे करून देतो. तर ते म्हणायला लागले, हे चार लाख मला दिल्यावर तुझ्याकडे घर बांधायला पैसे आहेत? मी म्हटलं एक रुपया नाही आहे, हे चार लाख आहे, पण आम्ही जागा घेतली हे आम्हाला खुशी होणार, मग कधी आम्ही ते पेपर वगैरे ठेवून बँकमध्ये ठेवून आम्ही काहीतरी प्रयत्न करू. तर म्हणाले आणखी दोन दिवसांनी. दोन दिवसांनी आले. आलं तर त्याने काय त्यांनी सांगितलं, ही जागा मी तुझ्या मुलाला गिफ्ट देतोय. ही मोठी साईची कृपा माझ्यासाठी. गिफ्ट म्हणून आम्ही त्याला पेपर करून देतो, कारण त्याने पुष्कळ या गोव्यात आमच्या शिरोडेचा नातू आहे तो, त्याने पुष्कळ नाव वगैरे काढले, त्याची कला, त्याचे जे संस्कार, त्यामुळे आम्ही त्याला तो गिफ्ट देतो. आणि त्याने मला गिफ्ट म्हणून ते पेपर करून दिले. आणि आम्ही या घरात आता जागा झाली, चार लाख चार लाख आता उरले, चार लाखात काही घर होणं कठीण आहे. तर अडीच, कारण घर जागा जी होती ती ढोपरपर्यंत खणलं तर पाणी एकदम आयलंड सारखी होती. मग तिला मला फाउंडेशनसाठी अडीच लाख लागले. आणि त्याच्यानंतर मग आता पुढे आता मी विचार, आणि जरा जागेत बँकमध्ये लोन होऊ शकत नव्हतं, जागा कमी पडत होती आणि लोन पास होत नाही. किती बँकेत मी फाईल फिरवली, आता लोन होत नाही. तर माझी एक अशीच शेजारी होती ज्याच्याकडे मी पहिल्यांदा साईबाबाच्या आरत्या ऐकायला जात होती, त्यांची मुलगी बँकमध्ये होती आणि मी तिला कधीच विचारलं नाही, तिनेच मला विचारलं, अगं तुला जागा भेटल्या तर घराचं काय करते? म्हटलं अगं तर मला लोन पास होत नाही. तर ती म्हणे माझ्याकडे दे फाईल. तर मी तिच्याकडे आणून दिली. त्याआधी ती फाईल पाच बँकमध्ये फिरलेली, हो, तर ती बँकमध्ये नोकरी करत होती. मला म्हणाले की रे पण ते रूल कायदे बघितले आणि म्हणायला लागली, हो ग लोन पास होत नाही, जागा कमी आहे तुझी, आता काय करणार? मग मी फाईल घेतली, घरी आली. तिने रात्री मला फोन केला, म्हणायला लागली तू टेन्शन घेऊ नको, मी तुला चार लाख लोन देते माझ्या नावावर.
तू घर आता ते उरलंय ते सुरू कर असं म्हण. आणि तिने मला चार लाख महिन्याला सहा हजार भर म्हणायला लागले. आणि त्याप्रमाणे तिने आपल्या नावावर मला लोन काढून दिलं. घर जरा अर्धवरती आलं, तरी पण घर होत नाही, महागाई. आणि जिकडे आम्ही राहत होतो तेव्हा गाडी येत नव्हती, शिफ्टिंगसाठीच एक लाख लागला, सगळे किरा विट सगळं आणायला, हो, पाच पाच रुपये तीन तीन रुपये असं पैसे लागले. आणि घर येऊन, आणि तेव्हा माझ्या मुलाला नोकरी पण नव्हती, तो प्रोग्राम करायचा गाणं म्हणून ते पैसे काय यायचे ते लोन फेडायचा. असं करून आता मी घरात कधी पोचणार? बाबा म्हटलं आता कुठे दुसरीकडे आणि भाड्याने जाणार म्हटलं तर तेव्हा राहायला घरात त्यांच्या घरात मी राहत होते, ते ख्रिश्चनाचं घर होतं. बाबा म्हणतो सबका मालिक एक आहे, आणि त्या घरात तो बाबा आलेला. आणि बाबाला म्हटलं, बाबा म्हटलं आता मी घरात लवकरात लवकर, मला असं नको आहे की अप टू डेट एकदम घर असंच व्हायला पाहिजे, वरती छप्पर आणि खाली जमीन एवढं असलं तर मी घरात हात शिरेल. आणि नेमकी मी त्या दिवसात शिर्डी गेली, शिर्डीला गेले तर बाबा मला प्रत्यक्ष भेटले. आणि मी बाबाला म्हटलं, बाबा मला म्हटलं तरी बाबा पोरी तुला काय पाहिजे? मी म्हटलं बाबा माझ्या घरावर छप्पर पडत नाही, तर आम्ही घर बांधलंय, कधी मी घरात जाणार? तर बाबा म्हणाले तीन महिने थांब, तीन महिन्यात तुझ्या घरावर छप्पर पडणार. तर मी ऐकलं, बाबाला पाया पडली आणि आली. बाबाच होते, बाबाशिवाय कोणी नव्हतं. तर मी आली, बरोबर मी तीन महिने मेजत होती, मोजता मोजता तीन महिन्याला चार दिवस होते. आणि माझ्या मिस्टरांना एक नातेवाईक भेटला, त्याचे ते पत्रे घालण्याचं बिझनेस आहे. आणि माझ्या मिस्टरांनी त्यांना सहज म्हटलं, मी घर बांधतोय रे, आणि कधी आमचे पत्रे घालायचे असलं तर मी तुला, तू होलसेल आहे ना, मी तुलाच सांगेन असं. मी हो का म्हणायला लागला. तर संध्याकाळी असाच त्याने आम्हाला फोन केला आणि म्हणायला लागला तुमचं घराचं सगळं फोटो काढून पाठव. तर माझ्या मिस्टरने फोटो काढून पाठवले. आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं तर ह्याने माणूस, कामगार, ते पत्रे संध्याकाळपर्यंत घराचं म्हणजे छप्पर टाकून दिलं, पूर्ण घरावर छप्पर आले. आणि नेमके कसे बाबांनी शिर्डीला सांगितलेलं, तीन महिन्यात, तीन महिन्याला चार दिवस असताना कंप्लीट माझ्या घरावर छप्पर पडलं. आणि हा बाबाचा मोठा चमत्कार आहे माझ्यासाठी. आणि ही नववी दब आणि ह्याच्या पुढे जी घराची स्टोरी आहे ती दुसऱ्या भागात सांगेल. ही बाबाची माझी भक्ती. जय साईराम.